नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, केंद्र सरकारनं Pm kisan योजना हे गेल्या दोन हजार एकोणीसपासून चालू केलेली आहे. परंतु भरपूर शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांना Pm kisanचा हप्ता येत नाही. काही जणांचे आठ हप्ते पडलेत, काही जणांचे नऊ पडलेत, कुणाचे दहा, कुणाचे अकरा, असे अर्धवट आकरी हप्ते पडलेत, कुणाचे बारा तेरा पण पडलेत. परंतु त्याच्यानंतर एकही त्यांचा हप्ता पडलेला नाही, म्हणजे त्यांचे हप्ते बंद पडलेत. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी एक अपडेट आहे, त्यांनी व्यवस्थित ऐका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांनी काय करायचं, तुम्हाला जरी ह्याच्या अगोदर हप्ते पडलेले असतील तर काय टेन्शन नाही, कारण तुम्ही लाभधारक आहात त्याचे, तुम्हाला या अगोदर लाभ भेटलेला आहे, फक्त बंद पडलेला आहे. तुम्ही एक काम करा, तुमच्या गावामध्ये कृषी सहाय्यक असतात, त्या कृषी सहाय्यकाची भेट घ्या आणि त्याला विचारा की माझा Pm kisanचा हप्ता बंद पडलेला आहे, मी काय करू. तो तुम्हाला व्यवस्थित माहिती देईल आणि माहिती दिल्यानंतर आता तो काय काय डॉक्युमेंट लागेल तो तर सांगेलच, परंतु त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सातबारा काढा, आधार कार्ड, बँक पासबुक, फेरची नक्कल महत्त्वपूर्ण, जो आपली शेताच्या फेरची नक्कल असते की तुमच्या नावावर शेत कशा प्रकारे आलं, ही फेरची नक्कल आणि एक फॉर्म मिळतो प्रत्येक तालुक्याच्या तहसीलच्या तहसील ऑफिसच्या बाजूला कुठेही तुम्हाला एक फॉर्म मिळतो की आमचं Pm kisan पगार बंद पडलेले आहे, ते चालू करण्यासाठी एक फॉर्म असतो, तो फॉर्म घ्या, त्याला आधार कार्ड, बँक पासबुक, फेरची नक्कल, सात बारा आठ, जर पुरुष असेल तर महिला त्याच्या बायकोचं आधार कार्डाची झेरॉक्स आणि जर महिला असेल तर तिच्या नवऱ्याची आधार कार्डाची झेरॉक्स, हे सर्व डॉक्युमेंट गोळा करा व ते डॉक्युमेंट घेऊन वरी जो मी सांगितलेला आत्ता एक फॉर्म आहे Pm kisanचा, तो फॉर्म घ्या, तो जोडा. त्या एक नंबरच्या फॉर्मवर तलाठी साहेबाची सही घ्या, ती महत्त्वाची आहे. तलाठी साहेब काय करतात, तुम्ही जी फेरची नक्कल दिली आहे ती फेरची नक्कल चेक करतील की ह्यांना जमीन दोन हजार एकोणीसच्या अगोदर आली आहे का दोन हजार एकोणीसच्या नंतर आली आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या नंतर जमीन ज्याला सातबाऱ्यावर आली आहे त्यांना अजून गव्हर्नमेंटनं पगार चालू करण्याचा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे तुमची जमीन दोन हजार एकोणीसच्या आतलीच असावी लागेल.
आणि ज्यांना पहिलेच्या अगोदरच्या पगारी पडलेत याचा अर्थ त्याला दोन हजार एकोणीसच्या अगोदरची जमीन आहे हे स्पष्ट आहे. त्यामुळे मी जितकी कागद कागदपत्र सांगितलेत तेवढे गोळा करा. ते डॉक्युमेंट तुम्ही तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्या, अथवा कृषी सहाय्यकाचाही जर तुमच्यावर विश्वास नसेल किंवा तुमचा कृषी सहाय्यकावर जर विश्वास नसेल, कृषीचं ऑफिस असतं, प्रत्येक तालुक्याला कृषीचं ऑफिस असतं, कृषीच्या ऑफिसमध्ये जावा, तो फॉर्म मी सांगितलेले डॉक्युमेंट नेऊन तिथे जमा करा. खास Pm kisanसाठी प्रत्येक कृषीच्या ऑफिसमध्ये एक टेबल आहे, कुठल्याही तालुक्यात जावा तुम्ही, सेपरेट टेबल आहे खास Pm kisanची कामं करण्यासाठी. वेगळा स्टाफ देण्यात आला आहे राज्य शासनामार्फत. तिथे जाऊन ते त्यांना डॉक्युमेंट द्या आणि काळजीपूर्वक पोच घ्या. ही प्रोसेस फक्त एवढी करून तरच तुम्हाला पुढची पगार येऊ शकते, अन्यथा तुम्हाला पगार जरी बंद पडलेला असेल तो तसाच राहील, आपोआप चालू होणार नाही. एवढी प्रोसेस करून केल्यानंतरच तुम्हाला तुमची पगार परत चालू होईल आणि जितके हप्ते तटलेत तितके हप्ते तुम्हाला मागटले पूर्ण येतील. कारण आता जो जो हप्ता ह्या ह्या वेळेस पडला मागतला, त्या हप्त्याच्या वेळेस ज्यांचे ज्यांचे पेंडिंग हप्ते होते त्या सर्वांचे पेंडिंग हप्ते पडले. सोळा सोळा वीस वीस चोवीस चोवीस हजार रुपये, चोवीस सोळा हां भरपूर ज्यांचे हप्ते तटले होते त्यांचे सर्वांचे हप्ते पडलेत. त्यामुळं ज्यांच्या पगारी सध्या बंद आहेत त्यांनी बसू नका, बंद आहे म्हणून बंद बसू नका. डॉक्युमेंट द्या, पोच घेऊन या, तुमची पगार चालू होणार. उशीर लागेल, वेळ लागेल, परंतु राज्य शासनाच्या योजनाचा असो किंवा केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ बुडवू नका. प्रत्येकाने एवढीच प्रोसेस करून पोच घेऊन या. एक महिनाभरानंतर जाऊन ती पोच दाखवा, पुढची अपडेट काय, पुढचं पुढे प्रोसेस काय, कुठंपर्यंत झाले, एवढे एक दोनदा फेऱ्या मारल्या की तुमचं काम होऊन जाईल आणि तुमची Pm kisanची पगार पुढच्या येणाऱ्या हप्त्यासोबत पडून जाईल. त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही Pm kisanची ज्यांची बंद पडलेली पगार आहे बंद पाडू नका. एवढे डॉक्युमेंट कृषीच्या ऑफिसमध्ये नेऊन जमा करून तुम्ही Pm kisan योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. परत एकदा व्हिडिओमध्ये आपल्या या व्हिडिओच्या व्हिडिओ जी आलेले आहेत ह्या कृषीच्या असो, Pm kisanच्या असो, पीक विम्याचा असो, अनुदानाच्या असो, या सर्व योजनेचे अपडेट आपल्या चॅनलवर मिळतील आणि मिळत राहतील. यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा व शेअर करा. धन्यवाद.